नमस्कार मंडळी, मी ज्योती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता ह्या रेसिपी अगोदरच्याच आहे, म्हणजे अगोदरच मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, पण अनुभव मात्र नवीन आहे. आजचा हा व्हिडिओ खूप खास आहे, कारण आज मी माझा खरा यूट्यूबचा प्रवास तुमच्यासोबत शेअर करणार आहे. माझं कुकिंगचं चॅनल आहे आणि हे कुकिंगचं चॅनल फक्त 9 महिन्यामध्ये मोनिटाईज झालेलं आहे आणि तेही एकही लाईव्ह न घेता आणि कोणत्याही महागडा सेटअप न वापरता. आणि ते मी कसं केलं हेच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. जर तुम्ही नवीन यूट्यूबर असाल किंवा तुमचं कुकिंगचं चॅनल असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जेव्हा मी यूट्यूब चॅनल सुरू केलं तेव्हा माझ्याकडे ना अनुभव होता ना जास्त टेक्निकल माहिती होती. मी चॅनल सुरू करण्याच्या अगोदर बऱ्याच जणींचे व्हिडिओ बघायचे, खास करून कुकिंगचे आणि ब्लाऊज डिझाईनचे, कारण कुकिंगची तर मला आवड आहेच, पण स्टिचिंगसुद्धा आवड आहे, म्हणजे ब्लाऊजसुद्धा मी शिवत असते. आणि एकदा माझ्याही मनात आलं की आपल्यालाही कुकिंगची आवड आहे आणि वेगवेगळे ब्लाऊज डिझाईनसुद्धा आपण बनवतो, मग आपण का नाही एक यूट्यूब चॅनल ओपन करायचं. आता तुमच्याही मनात एक आलं असेल, जर कुकिंगची आणि ब्लाऊज डिझाईन दोन्हीची आवड आहे तर एकच चॅनल का ओपन करायचं, दोन्ही पण ओपन करू शकतो. पण एक सांगू का, घरातील कामे करून जर वेळ मिळाला तरच मी ब्लाऊज शिवत असते आणि मी फक्त स्वतःचेच ब्लाऊज शिवत असते, बाहेरचे घेत नाही. त्यामुळे मी दोन्ही व्हिडिओज म्हणजे रेसिपी आणि ब्लाऊजचे दोन्ही व्हिडिओ एका चॅनलवर अपलोड करण्याचं ठरवलं आणि एक चॅनल ओपन केलं. आणि मग ठरवलं, जे आपण रोज घरी बनवतो, जे आपल्या आजी आईच्या किचनमध्ये असायचं, त्याच काही रेसिपी लोकांपर्यंत पोचवायच्या. आता व्हिडिओ तर बनवायचे होते, पण कॅमेरासमोर येऊन व्हिडिओ बनवण्यासाठी मी एवढी कम्फर्टेबल नव्हती. मग मी ठरवलं फेस न दाखवता आपण व्हिडिओ बनवायचा. खरं सांगायचं तर फेस दाखवणं हे यूट्यूबवर यश मिळवण्यासाठी गरजेचं नाही, कारण मी अशा खूप मोठमोठ्या यूट्यूबरना बघितलं आहे की ज्या फेस न दाखवतासुद्धा मस्त अशा रेसिपी दाखवत असतात. आणि मग मी सुद्धा फक्त हात, भांडी आणि पदार्थ हेच दाखवले, कारण लोकांना चेहरा नाही तर रेसिपी स्पष्ट हवी असते. हे मला हळूहळू समजलं, कारण सुरुवातीच्या व्हिडिओमध्ये मी पण खूप चुका केलेल्या आहेत. व्हिडिओ व्यवस्थित स्पष्ट दिसत नव्हता, म्हणून व्ह्यूजसुद्धा सुरुवातीला खूप कमी यायचे. पण मी जसजशा माझ्या चुका सुधारण्याचा प्रयत्न केला तसतसे माझ्या व्हिडिओजवरती व्ह्यूजही खूप छान यायला लागले. आणि या पूर्ण 9 महिन्यांमध्ये मी एकही लाईव्ह घेतलेला नाही, कारण लाईव्ह घेतल्याशिवाय सुद्धा चॅनल वाढू शकतं. फक्त आपल्याला काही गोष्टींवर खूप लक्ष द्यायचं असतं, जसं की व्हिडिओ नियमित अपलोड करायचा. जर तुम्ही रोज एक व्हिडिओ टाकत असाल तर अगदी नियमितपणे रोज एक व्हिडिओ अपलोड झालाच पाहिजे.
जसं की तुम्हाला सांगितलं, मी सुरुवातीला चॅनल ओपन केलं तेव्हा मला यूट्यूबविषयी काहीच माहिती नव्हतं. म्हणून मी सुरुवातीला काय करायचे, एक महिनाभर मी अगदी रोज व्हिडिओ टाकायचे आणि तेही सकाळी रेसिपीचा व्हिडिओ बनवायचा, दुपारी एडिट करायचा आणि नंतर लगेच 3-4 वाजता अपलोड करायचा. असं मी एक महिनाभर केलं. सुरुवातीला व्हिडिओला डिस्क्रिप्शन कसं लावायचं, टायटल कसं लावायचं, थंबनेल कसं बनवायचं हे काहीच येत नव्हतं. फक्त व्हिडिओ बनवायचा आणि अपलोड करायचा असं मी करत होते. पण एका महिन्यानंतर रोज व्हिडिओ टाकायला मला जमत नव्हतं. मग मी ठरवलं आपण एक दिवस आड व्हिडिओ बनवायचा आणि टाकायचा. एक लाँग व्हिडिओ आणि एक शॉर्ट व्हिडिओ असे दोन्ही व्हिडिओ टाकायला मी सुरुवात केली. आणि लाँग आणि शॉर्ट व्हिडिओ बनवताना मी वेगवेगळ्या रेसिपी बनवायची, म्हणजे लाँगला वेगळी रेसिपी बनवायची आणि शॉर्ट व्हिडिओला वेगळी रेसिपी बनवायची. कारण लाँग व्हिडिओची रेसिपी शूट करताना मोबाईल आडवा पकडायचा असतो आणि शॉर्ट व्हिडिओची शूटिंग करताना मोबाईल उभा पकडायचा असतो. आता काही जणी काय करतात, जो शॉर्ट व्हिडिओसाठी आपण शूट करतो रेसिपी, तेच रेसिपी लाँगला टाकतात आणि लगेच ती शॉर्टलासुद्धा टाकतात. पण तसं न करता आपल्याला लाँग व्हिडिओची शूटिंग ही मोबाईल आडवा पकडूनच करायची आहे. लाँग व्हिडिओ शूट करत असताना नेहमीच आपल्याला मोबाईल आडवा पकडूनच व्हिडिओ शूट करायचा आहे. यामुळे काय होतं, व्हिडिओची पूर्ण स्क्रीन दिसते आणि आपल्या व्हिडिओला एक प्रोफेशनल लूक येतं. जर तुम्हाला लाँग व्हिडिओद्वारे चॅनल मोनिटाईज करायचं असेल वॉच टाईम कंप्लीट करून, तर तुम्हाला लाँग व्हिडिओवरती पूर्णपणे लक्ष देऊनच लाँग व्हिडिओ शूट करायचा आहे. त्यामुळे आपल्या व्हिडिओची क्वालिटीही खूप छान येते. आता तुम्ही म्हणाल, मोठमोठ्या ज्या यूट्यूबर्स आहेत त्यासुद्धा अशाच पद्धतीने व्हिडिओ अपलोड करत असतात, पण त्यांच्या व्हिडिओजवरती व्ह्यूज खूप छान येतात. पण त्यांचा सबस्क्रायबर बेस हा खूप झालेला आहे आणि त्यांची ओळखही खूप निर्माण झालेली आहे. त्यामुळे त्यांनी जर तसे व्हिडिओ बनवले तरीसुद्धा त्यांच्या व्हिडिओजवरती व्ह्यूज हे येतातच. पण आपण नवीन यूट्यूबर्स आहोत आणि आपली पाहिजे तेवढी ओळख निर्माण झालेली नाही, त्यामुळे आपल्याला अशाच पद्धतीने व्हिडिओ बनवून अपलोड करायचे आहेत. मी सुरुवातीपासून यावरतीही खूप लक्ष दिलं. म्हणजे जी लाँग व्हिडिओची शूटिंग आहे ती आडव्याच मोबाईलने करायची आणि शॉर्ट व्हिडिओची शूटिंग आहे ती मोबाईल उभा धरूनच करायची, असं मी ठरवलं आणि तशाच पद्धतीने मी व्हिडिओ बनवायला सुरुवात केली. आता मी सुरुवातीलाच तुम्हाला सांगितलेलं आहे, जेव्हा मी व्हिडिओ टाकायला सुरुवात केली तेव्हा मला काहीच येत नव्हतं, म्हणजे एडिटिंग, टायटल, थंबनेल असं काहीच बनवायला येत नव्हतं. पण माझ्या मुलांनी माझी खूप मदत केली. त्याने मला एडिटिंग शिकवलं, त्यानंतर थंबनेल कसं बनवायचं, डिस्क्रिप्शन कसं लावायचं तेही त्याने मला शिकवलं आणि हळूहळू मला ते आता येत आहे. म्हणजे डिस्क्रिप्शन, टॅग, टायटल आणि थंबनेल मी स्वतः बनवते. आता थंबनेल बनवतानासुद्धा आपल्याला खूप असे चमकदार थंबनेल अजिबात बनवायचे नाही.
मी खूप साधे सोपे थंबनेल बनवत असते, पण थंबनेलवरती असे काही भावनिक शब्द आपल्याला लिहायचे आहेत, जसे की घरची रेसिपी, गावरान रेसिपी, आईच्या हातची रेसिपी, विस्मरणात गेलेला पदार्थ, असे काही भावनिक शब्द असतात ज्यामुळे हे भावनिक शब्द आपल्या व्हिडिओवरती लोकांना थांबवतात. त्यामुळे अशाच भावनिक शब्दांचा वापर करून आपल्याला थंबनेल बनवायचा आहे. त्यानंतर आपण जेव्हा यूट्यूब चॅनल नवीन ओपन करतो त्यावेळेस सुरुवातीला खूप अडचणी येतात, जसं की आपल्या व्हिडिओजवरती व्ह्यूज खूप कमी येतात. कधी कधी तर असं वाटतं की आपण काही चुकीचं करत आहोत, पण त्यावेळेस एक लक्षात ठेवायचं, जे मोठमोठे यूट्यूबर्स आहेत त्यांचीसुद्धा कधी 0 सबस्क्रायबर असतील आणि त्यांनी झिरोपासूनच सुरुवात केलेली असेल आणि आजपर्यंत ते त्यांना खूप ही मेहनतही खूप करावी लागली असेल, त्यामुळे त्यांच्या व्हिडिओजवरती आता व्ह्यूज खूप छान येत आहे. पण आपण अगदी नवीन यूट्यूबर्स आहोत आणि अगदी 1 आणि 2 महिन्यामध्ये आपल्याला एवढे चांगले व्ह्यूज येणार नाहीत, हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे आणि आपलं नियमितपणे काम करत राहायचं आहे. बऱ्याच वेळा काय होतं, आपण मोठमोठ्या यूट्यूबर्सचे व्हिडिओ बघत असतो, त्यांनी ज्या रेसिपीज दाखवलेल्या असतात त्या अगदी साध्या सोप्या असतात, पण त्यांच्या व्हिडिओजवरती व्ह्यूज खूप छान असतात आणि आपण एवढी अवघडही रेसिपी बनवली तरी आपल्या व्हिडिओवरती व्ह्यूज खूप कमी असतात. पण एक लक्षात ठेवायचं, त्यांनी सुरुवातीला खूप मेहनत केलेली आहे, म्हणजे त्यांचे चॅनल जवळजवळ 7 ते 8 वर्षा अगोदरचे आहे आणि त्यांनी सुरुवातीला खूप जास्त मेहनत घेतलेली आहे आणि त्यामुळे ते आता एक सक्सेसफुल यूट्यूबर बनलेले आहेत आणि म्हणून त्यांच्या व्हिडिओजवरती व्ह्यूजही खूप छान येत आहेत. आणि आपण अगदी नवीन यूट्यूबर्स आहोत, आपल्यालाही तशीच मेहनत करायची आहे आणि अगदी नियमितपणे व्हिडिओ अपलोड करायचा आहे. माझ्यासारख्या अशा बऱ्याच गृहिणी आहेत ज्या बाहेर जाऊन जॉब करू शकत नाहीत, त्यांच्यासाठी यूट्यूब हा एक योग्य प्लॅटफॉर्म आहे जिथं तुम्ही तुमच्या घरातील कामांसोबत तुमच्यामध्ये असलेली कलाही लोकांपर्यंत पोहोचू शकता आणि स्वतःची एक ओळख निर्माण करू शकता. फक्त व्हिडिओ बनवताना आपल्याला प्रामाणिकपणा ठेवायचा आहे, म्हणजे अगदी प्रामाणिकपणे आपल्याला व्हिडिओ बनवायचे आहेत. आता यूट्यूबवरती खूप शॉर्टकट पद्धतीने सबस्क्रायबर आणि वॉच टाईम वाढवला जातो, पण तशा पद्धतीने आपल्याला अजिबात सबस्क्रायबर आणि वॉच टाईम वाढवायचा नाही. आपल्या व्हिडिओजवरतीच आपल्याला वॉच टाईम आणि सबस्क्रायबर वाढवायचे आहेत. त्यामुळे अगदी नियमितपणे आपल्याला व्हिडिओ बनवायचे आहे आणि अपलोड करत राहायचे आहे. व्ह्यूजवरती अजिबात लक्ष द्यायचं नाही आणि यूट्यूब आपले व्हिडिओ आपोआप पुढे पाठवत असते आणि हळूहळू आपले सबस्क्रायबरही वाढत असतात आणि वॉच टाईम सबस्क्रायबर वाढले म्हणजे वॉच टाईम वाढायला अजिबात वेळ लागत नाही. व्हिडिओ स्पष्ट दिसणं, त्याचबरोबर व्हिडिओमध्ये स्पष्ट बोलणं हे गरजेचं तर आहेच, पण त्याचबरोबर आपल्या व्हिडिओजवरती ज्या कमेंट्स येतात त्या कमेंट्सला रिप्लाय देणं ते सुद्धा खूप गरजेचं आहे. म्हणजे कमी का होईना आपल्या व्हिडिओजवरती जर कमेंट येत असतील तर त्यांना आपल्याला रिप्लाय लगेचच द्यायला पाहिजे, कारण त्यांचा किमती वेळ काढून ते आपले व्हिडिओ बघत असतात, त्यामुळे त्यांचे आभार मानणे हे गरजेचं आहे.
मंडळी, 5 ते 6 दिवस झाले माझं चॅनल मोनोटाईज झालेलं आहे, पण यावरती व्हिडिओ बनवायचा माझा अजिबात विचार नव्हता. पण काल मी एका ताईंच्या लाईव्हला गेले आणि त्यांनी मला सुचवलं की तुमचं जर चॅनल मोनोटाईज झालं असेल तर तुम्ही यावरती एक वेगळा असा व्हिडिओ बनवा आणि म्हणूनच मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. या व्हिडिओमध्ये बोलताना माझ्याच्याने काही चुका झाल्या असतील तर मला क्षमा करा, कारण मी सुद्धा तुमच्यासारखी एक नवीनच यूट्यूबर आहे. बोलता बोलता वेळ कुठे गेला समजलंच नाही आणि एवढ्या टायमामध्ये आपल्या 2 रेसिपी झालेल्या आहेत. एक म्हणजे मेथीचे लाडू आणि हे दुसरी म्हणजे तुरीच्या हिरव्या ओल्या दाण्यांचे कानोले मी बनवत आहे. तुम्ही पाहू शकता हे कानोले खायला खूप छान लागतात, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. ही रेसिपी जर तुम्हाला सविस्तर हवी असेल तर चॅनलला नक्की भेट द्या, तिथं मी ही रेसिपी अगोदरच अपलोड केलेली आहे. तर मंडळी, माझ्यासारखी एक सामान्य गृहिणी आणि कुकिंगची आवड असलेली व्यक्ती 9 महिन्यात चॅनल मोनोटाईज करू शकते, तर तुम्हीही नक्की करू शकाल. तुम्हाला हा व्हिडिओ जरासुद्धा उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुमचे जर काही प्रश्न असतील तर ते कमेंटमध्ये नक्की विचारा. भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.